हॅलो, हाय, नमस्ते. मी वनिता. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तुम्ही म्हणत असाल काय पहिलंच भांडे घासायचा व्हिडिओ टाकला आहे, तर काय मी सकाळी जेवणाचा व्हिडिओ बनवलेला, पण तो शॉर्टमध्ये बनवलेला, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये अटॅच नाही करता आला मला. तर भांडे घासत होती मी. हे आपले स्वयंपाक वगैरे झाला ना, त्यानंतर भांडे घासले. भांडे घासले म्हणजे भांडे एवढे पडलेले, त्यामुळे म्हटलं चला, नाही तर रोज तर माझी मुलगीच भांडे घासते. असं ठरवून दिलेलं आहे की हिने भांडे घासायचे आणि मुलग्याने झाडूच मारायचा, असं दोन कामं त्यांना मी लावून दिलेले आहेत माझे. पण आज मी म्हटलं चला मीच घासून घेते, खूप भांडे पडलेत, कारण आज नाश्त्याला डोसा बनवलेला, चटणी वगैरे, आणि जेवणामध्ये होतं भेंडीची भाजी आणि चपाती, असा जेवणाचा होता बेत. तर ते त्यामुळे म्हटलं आता भांडे खूप पडले तर मीच धुवून घेते पाण्याखाली. तर मग मीच धुवून घेतले आणि त्यानंतर गॅसची शेगडी वगैरे पण क्लीन करून घेतली आणि मुलांना घेऊन चाललेले शाळेत. तर हा बघा मुलगा मध्ये मध्ये कसा करतो आहे. त्याला असं फोन दिसला की याचं असं काय बोलतो, हाय गाईज हाय गाईज असा करत चालतो पुढं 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 पुढं, याचं संपतच नाही. त्यानंतर मग ते बघा, त्यानंतर मग मुलाला म्हणजे मुलांना सोडून आली शाळेमध्ये आणि मग फेस पॅक लावायचा विचार केला. म्हटलं आता खूप दिवस झालं फेस पॅक पण लावला नाही आणि आपण स्वतःकडे लक्ष देत नाही रोजच्या घाई गडबडीमध्ये, तेही केलंच पाहिजे आपण, कारण स्वतःकडे आपण लक्ष द्यायलाच पाहिजे. किती आपलं धावपळ असते, त्यामुळे म्हटलं आज फेस पॅक लावून घ्यावा. मग फेस पॅक वगैरे लावला आणि त्यानंतर बाकीचे झाडू पोछा राहिलेला माझा, तोही मी करून घेतला. आणि आज मी असं ठरवलं आहे रेसिपीमध्ये शेवयाची खीर तुम्हाला दाखवेल, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, तर बघत राहा व्हिडिओ. आणि मी पॅक वगैरे लावून झाला, पुसून झाला आणि त्यानंतर आम्ही डीमार्टला गेलो. डीमार्टमध्ये याच्यासाठी गेलेलो कारण आता थंडी खूपच वाढली आहे. तुमच्या इकडे पण आहे का थंडी? कारण आमच्या इकडे तर खूपच वाढली आहे थंडी आणि त्यामुळे मग म्हटलं चला आता स्वेटर आणूया. स्वेटर तर आहेत तसे, पण आता छोटे होतात, मुलं आपले वाढत आहेत भराभर, तर त्यामुळे मग स्वेटर वगैरे आणायला गेलेलो डीमार्टमध्ये. स्वेटर वगैरे आणलं आणि घरामध्ये थोडंफार राशन संपलेलं तेही घेऊन आलो. राशन वगैरे आणलं, डीमार्टमधून आलो आणि त्यानंतर मग आता चाय नाश्ता केला संध्याकाळचा, मुलांना दिला चाय नाश्ता. मी तर काळा चहा घेते, मी दुधाचा चहा घेत नाही. आणि म्हटलं चला आता आपण शेवयाची खीर बनवूया. तर शेवयाच्या खीरसाठी मनुके, बदाम, काजू नव्हते मी माझ्याकडे म्हणून मी नाही टाकले आणि विलायचीची पूड करून घेतली आहे, तूप आणि पिठी साखर असं मेन्यू म्हणजे असं साहित्य होतं आपलं खिरेचं. तर मी इथे दुधाच्या टोपामध्येच खीर बनवायचा विचार केला आहे की जे कढई तेवढीच घाण नाही होणार आपली, म्हणून दूध इकडे तापतच ठेवलं आणि ह्या पॅनमध्ये तूप टाकून घेतलं आहे. तूप टाकलं त्यानंतर मी हे काय बोलतात विलायचीची जी पूड केलेली ती टाकून घेतली. विलायची थोडीशी अशी लाल झाली, तडतडली, त्याच्यानंतर मग बदाम वगैरे टाकून घेतले. बदाम पण चांगले लाल होऊ दिले आणि त्यानंतर ते त्याच्यामध्ये मनुके टाकले. आणि इकडे आपलं दूध तर गरम होतच आहे, तर मग मी ते करून घेतलं आणि दुधामध्ये मग शेवया टाकल्या. त्या शेवया मी भाजलेल्याच आणते, ते आणून मग नंतर फ्राय भाजत नाही बसत तुपामध्ये. ज्या शेवया भाजक्या असतात तेच घेऊन येते, आम्हाला त्याच शेवया आवडतात. तर मग त्या शेवया आणलेल्या आणि त्याच शेवयाची खीर बनवतो आज आपण. तर मग त्या शेवया आपण दुधामध्ये टाकून घेतल्या त्यानंतर पिठी साखर घेतली. तर पिठी साखर मी तशी तर पेलाभर काढलेली. ही दिवाळीमध्ये उरलेली साखर आहे, म्हणजे दिवाळीचा आपला जो फराळ केलेला आपण त्यामध्ये साखर उरलेली आपली, तर ती साखर आहे. तर म्हटलं आता हीच वापरून घेऊया. जाड साखर आपली जी रोजची रेग्युलर साखर आहे ती नको, आता हीच टाकूया म्हणून मी ती साखर टाकली. एक पेला काढलेला मी, पण मला असं वाटलं की गोड होईल म्हणून मी ते पूर्ण एक पेला नाही टाकला. म्हटलं थोडीशी साईडला ठेवली आहे, जर कमी वाटली तर परत टाकेल, त्या हिशोबाने मी ती कमीच टाकली, कारण जास्त झाली तर काढता नाही येणार ना, बरोबर ना. जास्त कमी पडली तर टाकता येईल, पण जास्त झाली तर काढता नाही येणार, त्यामुळे मी ती कमीच टाकली आहे. तर त्या हे टाकून घेतलं साखर आणि पिठी साखर आणि शेवळ्या. त्यानंतर जे आपण छोट्याशा पॅनमध्ये करून घेतलं आहे तुपामध्ये बदाम वगैरे आपले रोस्ट फ्राय करून घेतले तुपामध्ये, ते पण टाकून घेऊया. आणि ते बघा आपली खीर आता झालेलीच आहे तयार, खूप छान लागते. आमच्या घरी तर ही खूप आवडीने खातात, म्हणजे रोज दिली तरी त्यांना कमीच अशी गोष्ट आहे, म्हणजे आवडते, एवढी खूप आवडते त्यांना खीर. त्यामुळे मी आणि ही आमचं दिवाळीमध्ये आपण जसं जेव्हापासून दिवाळीचा फराळ बनवला तेव्हापासून खीर बनवलीच नाही, जवळजवळ महिना होत आला.
त्यामुळे म्हटलं आज बनवून घ्यावं, कारण डीमार्टमध्ये गेलेलं दूध पण आज जास्तीचं मुद्दाम आणलेलं की घरी गेलं आज खीर वगैरे बनवूया, खूप दिवस झाला बनवली नाही. त्यामुळे पण मला काजू आणायचं लक्षातच नाही राहिलं की संपलेत, तर त्यामुळे काजू नाही टाकले.
दिवाळीच्या अगोदर काय बनवली असेल ती मला तर आठवतही नाही की कधी बनवलेली ती.
नाही तर काजू पण टाका, तुमच्याकडे असतील तर नक्कीच टाका. आणि खोबरं पण टाकते मी, पण माझ्या मिस्टरांना म्हणजे नाही आवडत त्यांना खोबरं टाकलेलं, त्यामुळे मी नाही टाकले. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच टाका. आणि खूप छान खीर बनते. तुम्ही बनवता की नाही नक्की मला सांगा, आणि बनवत असाल तर अशीच बनवता की वेगळी पद्धत तुमची, तेही मला कळवा. तर खीर वगैरे आपली तयारच आहे. तुम्ही पाहू शकता आपली खीर आता तयार झाली. हिला मस्त एक उकळी येऊ देऊया, म्हणजे उकळी येईपर्यंत तोपर्यंत आपण दुसरं काहीतरी काम करूया. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, स्किप करू नका. तर मी आता म्हटलं ही उकळती आहे तोपर्यंत दुसरं काहीतरी बनवून घेऊया म्हणजे काम करूया. एक आपलं तर मल्टीटास्किंग असतो, आपण एका टायमाला 4 कामं आपण करू शकतो. त्यामुळे म्हटलं आता डीमार्टमधून जे सामान आणलं आहे तेही भरून घेऊया. पण हे बघा आपली खीर आता तयार झालेली आहे, फक्त आता ती खायची आहे. खूप छान लागते खीर, नक्की बनवून बघा. तर मग मी ते जे राशन आणलेलं ते भरायला घेतलं, तर साईडलाच तिथे मी ठेवली पिशवी वगैरे, तर ते भरून घेते तांदूळ वगैरे डब्यांमध्ये, जेणेकरून किचनमध्ये सगळा पसारा कमी होईल, नाही तर नुसता राडा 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 असं सगळं पांगलेलं असतं. माझं किचन तर जेवढं आवराल तेवढं हे होतं, म्हणजे ते तर सगळ्यांचंच होत असेल, पण मला असं वाटतं की माझं जरा जास्तच पसारा पसारा होतं. तर मग मी इथं तांदूळ डब्यामध्ये भरून घेतले. आणि तुम्ही पाहू शकता माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये असाच किचनचा व्हिडिओ होता की सगळं पसरलेलं होतं. ते मी करून अजून 4ही दिवस झाले नाही, तर परत माझं किचन तसंच दिसायला लागलं. बघा तुम्ही माझ्या पाठीमागे नुसता पसारा पसारा, काहीच म्हणजे किती पण आवरलं तरी पसारा आहेच. कारण हे कसं आपण एक जण आवरतो आणि 4 जण पांगवतात अशी गोष्ट असते ना घरामध्ये, त्यामुळे असं होतं. आणि रात्रीच्या जेवणामध्ये बनवलेले छोले, छोले नाही सॉरी राजमा बनवलेला, राजमा भात आणि चपात्या असा बेत होता. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहील.